नमस्कार, वंदे मातरम. मी आहे योगेश सोनार आणि तुम्ही बघतायत Khandeshi A to Z Guide he YouTube channel. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपले ग्रामीण भागातले, शहरी भागातले जे स्पर्धा परीक्षा देतात, जे भरत्या करतात, अशा भाऊ आणि बहिणींसाठी नवीन नवीन भरतींचे व्हिडिओ मी आणत असतो. तर आज आपण बघणार आहेत एच पी सी एल यामध्ये जागा निघल्या आहेत, त्याबद्दल सविस्तर आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहेत. तर व्हिडिओ क्लिक न करता पूर्ण बघा आणि जास्तीत जास्त आपल्या गरजूवंत विद्यार्थी भाऊ बहिणींना शेअर करा. तर एच पी सी एल म्हणजे हिंदुस्तान पेट्रोलियम लिमिटेड यामध्ये दोनशे चौतीस जागांची भरती निघलेली आहे. पदाचे नाव असणार आहे ज्युनियर एक्झिक्युटिव्ह असे हे पदाचे नाव असणार आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता लागणार आहे मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, इन्स्ट्रुमेंटेशन आणि केमिकल अशा विषयामधून तुमचं इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमा हे झाले पाहिजे. वयोमर्यादा असणार आहे अठरा ते पंचवीस, एस सी एस टीला पाच वर्ष, ओबीसीला तीन वर्ष अशी यामध्ये वयामध्ये सूट देण्यात आलेली आहे. फी असणार आहे जनरल, ओबीसी आणि ईडब्ल्यू एस यांच्यासाठी अकराशे ऐंशी रुपये आणि एस सी एस टी आणि पी डब्ल्यू डी यांना फी नसणार आहे. ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख आहे चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, ही शेवटची तारीख आहे. क्वालिफिकेशन ऐकून घ्या परत, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, इन्स्ट्रुमेंटेशन आणि केमिकल या विषयासह तुमचं इंजिनिअरिंग डिप्लोमा हा झालेला हवा. तर जास्तीत जास्त ही रील आपल्या इंजिनिअरिंग डिप्लोमा झालेल्या भाऊ आणि बहिणींपर्यंत शेअर करा, कारण की ह्या ज्या जागा आहेत या ज्युनियर एक्झिक्युटिव्हच्या जागा आहेत, ऑफिसरच्या जागा आहेत. तर स्टार्टिंग पगार कमीत कमी तुम्हाला साठ हजाराच्या वर ही स्टार्टिंग पगार असणार आहे. तर एक लाख तीस हजार पर्यंत ही पगार होणार आहे. तर जास्तीत जास्त आपले गरजवंत विद्यार्थी असतील, भाऊ बहिणी असतील, त्यांनी इंजिनिअरिंग डिप्लोमा या विषयामधून केले असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. कारण की आपल्या आईवडील हे शेती करून, मोलमजुरी करून, कंपनीमध्ये जाऊन आपल्याला मोठं करत असतात, आपल्याला शिकवत असतात. त्यांचं एक स्वप्न असतं, माझा मुलगा, माझी मुलगी शिकून काहीतरी आमचं नाव मोठं करेल, काहीतरी चांगल्या ठिकाणी जॉबला लागेल, सरकारी गव्हर्नमेंट जॉबला लागेल आणि आमचं नाव मोठं होईल, त्यांना असं वाटत असतं. तर आपण त्यांच्या ह्या स्वप्नांवर पाणी फिरू नका. तर आपल्याला मेहनत घ्यायची, अभ्यास करायचा आहे. तर एच पी सी एल याचा पेपर थोडा हार्ड असतो, तर पेपरचा चांगला अभ्यास करायचा आहे, चांगली प्रॅक्टिस करायची, मन लावून सगळं व्यवस्थित करायचं आहे. कारण की आपल्यामुळे आपले आई वडील खुश होतील आणि जेणेकरून आपलं आयुष्य पण, आपलं फॅमिली पण आणि आपलं पुढचं जे जीवन आहे तर आपलं सुखाने जगण्यासाठी तुम्हाला आता हे जे वय आहे आपलं, या वयामध्ये आपल्याला गधड्यासारखं काम करायचं आहे, तरच तुम्ही वाघासारखं जीवन जगू शकता तीस वर्षानंतर. आणि तुम्ही आता तुमच्या अंगात रक्त असेल, ताकद असेल, तुम्ही आता वाघासारखं जीवन कधी जगून घेणार तर नंतर गधड्यासारखं तुम्हाला तीस वर्षानंतर काम करावं लागेल आपल्या फॅमिलीसाठी, आपल्या मुलाबाळांसाठी. त्यामुळे सांगतो माझ्या सर्व भाऊ आणि बहिणींना, तर आता जे हे आपलं तरुण वय आहे हे आपल्या कष्टामध्ये घालवा, आपलं प्रगतीकडे घालवा, ज्यामुळे आपलं पुढील आयुष्य हे सुखाने आणि समृद्धीने आपल्याला जगता येईल. आपल्या आईवडिलांना चांगलं आपण ठेवू शकू, चांगलं त्यांना आपल्या आईवडिलांना आपण चांगलं जीवन देऊ शकू. यासाठी आपल्याला कष्ट करायचे आहेत, तर मेहनत घ्यायची, अभ्यास करायचा आहे आणि या सुवर्णसंधीचा फायदा घ्यायचा आहे. परमनंट जागा आहेत. एच पी सी एल ही भारत सरकारच्या अंडरमध्ये काम करणारी कंपनी आहे, तर पेट्रोलियम कंपनी आहे. तर यामध्ये ऑफिसरच्या या जागा आहेत, तर यामध्ये अर्ज करा आणि ह्या सुवर्णसंधीचा फायदा घ्या आणि हे सोनं करून घ्या आपल्या आयुष्याचं, कारण की या जागा परत परत येत नाही. ऑल इंडिया रँकिंगच्या जागा असतात, त्यामुळे ऑल इंडियामधल्या मुलं मुली याच्यामध्ये अर्ज करत असतात. त्यामुळे आपल्याला मेहनत घ्यायची, अभ्यास करायचा आहे आणि या सुवर्णसंधीचा सोनं करून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की एक लाईक करा आणि आपल्या इंजिनिअरिंग डिप्लोमा झालेल्या भाऊ किंवा बहिणीपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर चला मंडळी, भेटू नवीन काहीतरी घेऊन, नवीन भरतीबद्दल माहिती घेऊन येईल तुमच्यासोबत. तर तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आपल्या आईवडिलांची काळजी घ्या. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.